सुरुवात करूया. विधानसभेचे पडघम वाजू लागलेले आहेत. स्वातंत्र्य दिन असला, त्याच्या बातम्या असल्या तरी देखील राजकीय घडामोडी काही थांबत नाहीयेत, त्यापासूनच सुरुवात करूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकलाय. श्रीगोंद्यामध्ये समर्थकांचा मेळावा घेऊन आज त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. लोकसभा निवडणुकीत मी भाजपचं काम केलं हा चक्क अपप्रचार आहे असं आज पाचपुतेंनी जाहीर केलं. पण त्यासोबतच राष्ट्रवादी सोडल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश घ्यावा असा कार्यकर्ते मला आग्रह करतायत असं अत्यंत सूचक विधान पाचपुतेंनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपली उपेक्षा होतीये आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचे कान हलके आहेत असाही आरोप करायला आज पाचपुते विसरले नाहीयेत. ते कदाचित भाजपच्या मार्गावर असतील, त्यामुळे राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांवर आता ते मोकळेपणाने आरोप करतायत.
आपल्याबरोबर आता बबनराव पाचपुते आहेत. मला सांगा, कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि सगळ्या कार्यकर्त्यांकडनं मागणी होती, जो तुम्ही पण खतखत बोलून दाखवलं होतात, राष्ट्रवादीला रामराम करा. या मेळाव्यानंतर नेमक्या काय भावना आहेत? पाचपुते आजपासून राष्ट्रवादीचं काम करणार नाही.
नाही, जो मी सांगितलं होतं आपल्याला वेगवेगळ्या वेळेस सांगितलेलं आहे की माझा पिंड आहे तो कार्यकर्त्याच्या जीवावर वाढलेला आहे. माझी ताकद काय आहे तर माझी ताकद ही जनता हीच माझी ताकद आहे, म्हणून त्यांच्याकडे आलो. आता त्यांनी जर निर्णय सांगितला पक्ष सोडा तर तो मला मान्य आहे. मी आजपासून पक्ष सोडलेला आहे, तशा प्रकारचं पत्र सुद्धा मी पाठवायला तयार आहे.
तुम्ही असं म्हणाला की आरपीआयच्या नेत्यांची भेट झाली, भाजपचे अनेक नेते तुमच्या संपर्कात आहेत, शिवसेनेकडनंही काही कार्यकर्ते जे इथे आले होते त्यांनी मागणी केली की तुम्ही शिवसेनेच्या बाजूनी यावेळेची निवडणूक लढवा. काय नेमकी यापुढची तुमची वाटचाल असणार आहे? कारण प्रामुख्याने जी मागणी कार्यकर्त्यांकडनं पुढे आली ती म्हणजे तुम्ही भाजपमधनं यावेळेची निवडणूक लढवावी.
मी आता थोड्या वेळापूर्वी पाच वाजेपर्यंत पक्षात होतो. जोपर्यंत मी एका पक्षात आहे तोपर्यंत मी कशी चर्चा करणार, मी कुठे जाणार किंवा जाणार? मी सांगितलं मी पक्ष, पक्ष सोडलेला नाही तर मी तुमच्याबरोबर चर्चा करू शकत नाही. पण मी कधीही माझ्या नेत्याच्या विषयी वाईट बोललो नाही, मी कधीही पार्टीच्या विरोधात काम केलं नाही. जे आता सांगतात यांनी सुद्धा मागच्या जिल्हा परिषदेच्या विरोधात काम केलेलं आहे. मी जिल्हा परिषद आणून दिलेली आहे, पण मी जिल्हा परिषद जिंकल्यानंतर माझ्या नेत्यांनी मला कोण अध्यक्ष करायचं हे सुद्धा विचारलं नाही, कोण उपाध्यक्ष करायचं हे विचारलं नाही, पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा सुद्धा दिला तरी मी चर्चा करत नाही.
तुम्ही सगळी खदखद बोलून दाखवल्यानंतर कुठल्याही नेत्याकडनं तुम्हाला संपर्क झाला नाही, पक्षातल्या वरिष्ठ नेते जाऊ देत पण इतरही कुठल्या नेत्यांनी संपर्क साधला नाही.
तिकिटासाठी सात सात वर्ष नाही, मला तसं तसं मी सांगत नाही. मला आर आर पाटलांचा फोन आला होता, जयंत पाटलांचा फोन आला होता, जितेंद्र आढाव माझे आढाव माझे मित्र आहे त्यांचा फोन आला होता, तटकरेंना मी फोन केला होता, त्यांचा फोन आला होता. तर त्यांना म्हणलं मला फोन का केला तुम्ही? ते म्हणले नाही, ते त्यांनी मला फोन करायला सांगितलं, ते नेत्यांनी मला फोन करायला सांगितलं. म्हणलं मी नेत्यांना इतकं काय माझं भारी वाटलं, मी त्यांच्याशी चांगलं बोलणार नव्हतो. मी आपल्याला महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या मार्फत सांगू शकतो, माझ्या डोक्यात पक्ष सोडायचं किंवा पक्षाचं बंड करायचं अजिबात नव्हतं. मी प्रामाणिक माणूस आहे, मी पंढरीच्या पांडुरंगाला मानणारा वारकरी आहे आणि हाडाचा वारकरी आहे. माझ्या तीन घराला वारी असतात. पण मी सांगतो माझ्या डोक्यात नव्हतंच. माझ्या मी इथं पेपरवाल्यांनी लिहिलं की बबनराव पाचपुते उद्या बीजेपीचे उमेदवार, मी त्याला हात जोडून सांगितलं अरे हे नाही, तू काय लिहिलंय? माझं छाप, मी आहे तिथं खुश आहे, पण मला मी पार्टी सोडली नाही, मला पार्टी सोडायला लावली, पार्टीतून बाहेर काढलेलं आहे, मला फेकल्यासारखं फेकलंय, अपमानित करून टाकलेलं आहे. आता मला दुसरा मार्ग कुठे आहे? मी तर राजकारणी माणूस, राजकारण करणार तर काय करू?
यापुढची तुमची नेमकी वाटचाल काय असणार आहे की अपक्ष निवडणूक लढवणार का इतर जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्याशी तुम्ही चर्चा करून त्यांच्यात जायचा निर्णय होऊ शकतो?
आता आता आमचे काही प्रमुख कार्यकर्ते आहेत, पंचवीस तीस प्रमुख कार्यकर्ते, कोर कमिटी आहेत, बाबासाहेब बोलले ते सगळे, आबा वगैरे सगळे लोक आहेत, ते आम्ही एकत्र बसून चर्चा करून ठरवू ना. इलेक्शन लढायचे नक्की झालं.
यापुढचा नेमका काय निर्णय असेल हे आता तुम्ही सांगायला तयार नाहीये. कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून निर्णय घेऊ असं पाचपुते म्हणताना दिसतात, पण राष्ट्रवादीला मात्र त्यांनी रामराम केलाय. सचिन चाटेसह प्राची कुलकर्णी, आयबीएन लोकमत, श्रीगोंदा.
आणि.